मित्रांनो, 3 एप्रिल 1680 रोजी शिवाजी महाराजांचे निधन झाले. महाराजांच्या निधनानंतर औरंगजेब स्वराज्य नष्ट करण्याच्या उद्देशाने इसवी सन 1681 मध्ये दक्षिणेत आला. शिवरायांच्या पश्चात शंभूराजे, राजारामराजे, ताराबाई, धनाजी संताजी यांनी स्वराज्याच्या रक्षणासाठी प्राणपणाने लढा दिला. मराठी सैन्याला नेता नसतानाही ते औरंगजेबाशी सतत लढत राहिले. आपल्या आयुष्यात औरंगजेब अनेक लढाया जिंकला होता, पण तो निर्णायकपणे मराठ्यांचा पराभव करू शकला नाही. शेवटी 3 मार्च 1707 रोजी दक्षिणेतच औरंगजेब मरण पावला. त्याच्या मृत्यूनंतर लवकरच mogal साम्राज्य लयास गेले. mogal साम्राज्याच्या अस्ताचे कारण ठरले औरंगजेबाचे कट्टरतावादी धोरण. या उलट शिवरायांचे धोरण उदारमतवादी होते. शिवरायांच्या मृत्यूनंतर देखील मराठी माणसे स्वराज्याच्या रक्षणासाठी सुमारे 150 वर्ष झुंज देत राहिले. एखाद्या राजाच्या मृत्यूनंतर राज्य टिकवण्यासाठी जनतेने एवढा दीर्घकाळ संघर्ष केल्याचे उदाहरण जगाच्या पाठीवर दुसरे कुठेही सापडणार नाही. मित्रांनो, महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेच्या हृदयावर आज देखील छत्रपती शिवाजी महाराज राज्य करत आहेत. आजही आपण सर्व महाराजांना आदर्श मानतो. महाराजांचा स्वाभिमान, त्यांची कार्यकुशलता, नीतिमत्ता हे गुण आज रोजी आपल्या समाजासाठी केवळ आदर्शच नसून आवश्यक आहेत.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.